नमस्कार, मी वैशाली जोशी अहमदनगर इथून आलेले आहे. स्पायना क्लिनिक लॉजिंग इथं आलेले आहे. माझा भाऊ इथं राहतो आणि त्यांनी माहिती दिली मला ह्या क्लिनिकची. मी आले, मला मणक्यामध्ये गॅप होता आणि मानेमध्ये पण गॅप होता माझ्या आणि ते रक्ताची गाठ तयार झाली होती, त्याच्यामुळे मला चक्कर येत होती आणि चक्कर येत होती म्हणून मग मला असं चालताना सुद्धा असा धक्का दिल्यासारखा होत होता. ह्या क्लिनिकमध्ये येऊन मी ते नाहीशी होऊन गेले, म्हणजे माझं दुखणंच नाहीशी झालं ते. कारण का ते एक्सरसाइज करून किंवा ते फिजिओथेरपी करून सगळ्या सगळ्या स्टाफने एवढा माझी काळजी घेतली ना की सगळ्यांसाठी, म्हणजे घरचे एवढे करत नाही एवढं त्यांनीच केलं मग आमच्यासाठी. सगळे अशी एवढी काळजी घेतात ना की त्यांची आई असा हाई म्हणून अशी त्यांनी काळजी घेतली. त्याच्यामुळे हा सरांचं अभिनंदन आणि स्टाफचं पण अभिनंदन की ती त्यांनी मला बरं करून पाठवलं इथून. ते मी रडत आले होते पण हसतच चालले मग इथून. गेले पण गेल्या वेळेस हसत आणि ह्या वेळेस तर त्यापेक्षाही हसत आले. कारण का मला एवढा आनंद झाला की म्हणजे मी असं वाटतच नव्हतं मला की मी नीट होईल म्हणून. मी सारखी डोक्याला हात लावून बसायची, मला काही झालं असेल, काही झालं असेल, पण ते काहीच नाही. जसं एक्सरसाइज केले, सगळं व्यवस्थित केलं, तिथून सगळं माझं नाहीशीच होऊन गेलं. ट्रीटमेंट म्हणजे एक नंबर. आणि माझं सगळ्यांना सांगणं आहे, ज्यांनाही काही त्रास असेल त्यांनी ह्या नंबरवरती येऊन ती कॉन्टॅक्ट करून सरांशी संपर्क साधावा.